चांगली बातमी या ठिकाणी बार्शी तालुक्याला ऐकायला मिळेल की संतनाथ कारखाना सुद्धा चालू झाला. अशा पद्धतीचा निर्णय लवकरच शासन दरबारी या ठिकाणी होणार आहे. बार्शीची एम I D C जलद गतीनं चालू झालेली आहे. वैरागला पण नवीन एक एम I D C होती.
करतो म्हणलेत परत.
असंख्य प्रत्येक स्तरावरती आपण मोठ्या प्रमाणामध्ये काम करतो. बाजार समिती म्हणून बाजार समितीत नाही तर शहरामध्ये असेल, नगरपालिका असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून असेल, जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल, अशी एक योजना नाही कुठली की आपण ती योजना आपल्या बार्शी तालुक्याच्या पदरात पाडत नाही, असा विषयच होऊ शकत नाही. प्रत्येक स्तरावरती आता आजच आपण पाहिलं पांगरीला आज ग्रामीण रुग्णालयाचा आपण तीस पन्नास कॉटेज करतोय, ट्रॉमा युनिट त्या ठिकाणी करतोय. मगाच माननीय मंत्री महोदयांनी योगायोग मी भाषण चालू करायला आणि त्यांचा फोन यायला, त्यांनाच लाईव्हवर घेतली. त्यांनी सांगितलं हा शुक्रवारपर्यंत पुढच्या एक आठ दहा दिवसामध्ये त्याची पण मंजुरी येईल आणि सगळ्या मंजुरी. आता आमच्या नानांची गव्हाणे आहेत का नाना, माझ्याबरोबर वाद घातला नानांनी त्या पट्टम पवारच्या हॉटेलपासून जैन मंदिरापर्यंतच्या रस्त्याचं काय झालं, नानाला मग शहरात फडणवीस साहेबांचा दाखवला आणि ते पैसे सुद्धा नाना ब्याण्णव कोटी रुपये लवकरात लवकर मिळतील आणि तोही रस्ता त्या ठिकाणी कॉन्क्रीटचा चांगला होईल. शहरातले सगळे मध्यवर्ती रस्ते आणि सगळ्या स्तरावरती तुळजापूर रस्ता असेल, उपसा सिंचनचा असेल आणि उत्पन्न पण फार मोठं आपलं बार्शी तालुक्याचं वाढणार आहे बांधव. कारण परवा दिवशी साहेबांनी मी सांगितलं, साहेब जरा पाणी लवकर मिळालं तर बरं होईल, या वर्षी दुष्काळ पडलाय. काय साहेबाच्या मनात आलं, लगेच फोन उचलून सेक्रेटरीला लावला. कपूर साहेब म्हणले काही सांगू नका मला, काही करून एक वर्षाच्या आत एक वर्षाच्या आत कुठल्याही परिस्थितीत मला बार्शीतल्या सगळ्या शेतकऱ्याच्या शेतात पाणी गेलेलं दिसलं पाहिजे, अशा पद्धतीचं त्यांनी सूचना दिल्या. उपसा सिंचनचं जे काम चालू आहे ती तर त्या कपूर साहेबांनी तोपर्यंत पटापटा त्यांच्या केबिनला मला दुसऱ्या टप्प्याची मंजुरी घेण्याकरता पण त्यांनी सांगितलं. आणि मी कपूर साहेबाकडे गेलो तोवर तर सगळे कॉन्ट्रॅक्टर तिथे हजर एक तासात तर, आणि नियोजन केलं.
रिझम रिझम.
मला सांगितलं की एक वर्ष नाही म्हणले जून जुलै पर्यंत तुम्हाला आम्ही पाणी द्यायची व्यवस्था करतो. अशा पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी दुसऱ्या टप्प्याला पण मंजुरी मिळून मंगळवारीच पुण्याला लगेच बैठक चीफ इंजिनियरकडनं ठेवली. आणि अशा रीतीनं सगळ्या स्तरावरती आपण चांगल्या पद्धतीनं काम करतो. आणि काम करत असताना एक विरंगुळा किंवा आपलं शरीर पण मजबूत राहणं गरजेचं आहे सगळ्यांचंच, कारण या ठिकाणी आपल्या शरीराच्या मजबूतीशिवाय आपण जीवन किती जण पैसे समोर ढिगाणं पडल्यात खोलीभर, काय करायचं त्याला, शेवटी आपलं शरीर मजबूत असलं तरच सगळं आहे. त्यामुळे आज या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून हे ग्राउंड या ठिकाणी तयार केलेलं आहे. ह्याचाच विचार करून ऑलिम्पिक पर्यंत आपल्या रत्ना ठोंबरे सारख्या मुली आपल्या ऑलिम्पिक पर्यंत गेल्या. असंख्य या गुरुवर्य मंडळींनी शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ असेल, बार्शी शिक्षण प्रसारक मंडळ असेल, यशोदा शिक्षक या सगळ्यांनी, त्या सुलाखे हायस्कूल असेल, या सगळ्यांनी फार मोठ्या स्तरावरती सगळ्या गुरुवर्यांनी काम केलं. असंख्य खेळाडू या ठिकाणी घडवले. त्यामुळं भगवंत मैदान सुद्धा आपण माननीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून दहा कोटी रुपये खर्च करून लेंडी नाला आणि ते जवळपास सुंदर असं ग्राउंड त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचं शिवशक्ती मैदान त्या ठिकाणी आहे. आणि आनंदात एक आणखीन तुपात साखर म्हणून चारशे बावीसला चौदा एकर वरती त्रेचाळीस कोटी रुपयाचं ग्राउंड सुद्धा आपल्याला फडणवीस साहेबांना आणि बनसोडे साहेबांना <clears throat> त्या दिवशी मंजूर करून दिलं. त्याची सुद्धा प्रशासकीय मान्यता मिळाली, तो तेही ग्राउंड होणार आहे. आणि सगळ्या उत्तम खेळाडूंना त्या ठिकाणी आपला खेळ दाखवण्याची संधी मिळणार आहे. सगळ्या स्तरावरती आपण चांगल्या पद्धतीने काम करतोय आणि काम कर-, करण्याची प्रेरणा आपल्या सर्व बार्शीकरांकडनं आम्हाला या ठिकाणी मिळते. अशाच पद्धतीचे आशीर्वाद, मार्गदर्शन सर्वांचं या ठिकाणी मिळावं. प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असतात त्या त्या सगळ्या क्षेत्राचं, मग शिक्षक असतील, खेळाडू शिक्षक असतील, वकील मंडळी असेल, इंजिनियर मंडळी असेल, व्यापारी असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जी शेतकरी बांधव असतील, सगळ्यांचं मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी आवश्यक आहे. आणि त्या मार्गदर्शनातूनच आम्ही सगळ्यांकडनं शिकून समजून घेऊन या ठिकाणी या तालुक्यामध्ये काम करतोय. भविष्य काळामध्ये सुद्धा काय आमच्याकडनं अपेक्षा असतील तर आम्हाला योग्य मार्गदर्शन करावं अशी सगळ्यांना विनंती करतो. त्या मार्गदर्शनानुसारच या तालुक्यामध्ये काम होईल अशा पद्धतीचं अभिवचन देतो. व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चेअरमन, सर्व संचालक मंडळ, रावसाहेब मालक, व्यापारी बांधव, सर्व घटक, मुनीम, हमाल, वारणी, चाळणी कामगार तुमच्या आणि सर्व खास करून माझ्या शेतकरी बांधवांच्या उत्पन्नातून त्यांनी केलेल्या घामाच्या कष्टातून या ठिकाणी जे उत्पन्न झालं त्याच्यातूनच आपण हा विकास करू शकलो. या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करून या प्रसंगी उपस्थित सर्व गुरुवारींनी वेळ दिला त्याबद्दल सर्वांचंच मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.